Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, पार्थने रात्री काव्याच्या हातामध्ये गुपचूप फ्रेंडशिप बँड बांधलेलं असतं. आता सकाळी उठल्याबरोबर काव्या खूप मोठ्याने घर डोक्यावर घेते आणि देशमुख असं खूप मोठ्याने आवाज देते. पार्थ हा शेविंग करत असतो तसाच येतो. त्याला पाहून ती म्हणते, हे काय? पार्थ म्हणतो, हो पण तुम्ही ओरडलात का? काव्या म्हणते, ते जाऊ द्या हो, मला सांगा हे काय आहे? पार्थ म्हणतो, तुमचे स्पेक फुटलेत ना, डोळ्यांनी दिसत नसेल ते फ्रेंडशिप बँड आहे. काव्या म्हणते, ते मला दिसते, पण मी काल दिवसभर मागे मागे फिरत होते बांधून घ्या, तेव्हा नाही बांधलं फ्रेंडशिप बँड, आणि मी झोपल्यावर गुपचूप माझ्या हातामध्ये बांधलं, माझ्यावरती जबरदस्ती केली. त्यावरती पार्थ म्हणतो की तुम्ही दिवसभर जे मागे फिरत होतात ते घरच्यांना दाखवण्यासाठी, त्यामध्ये आपलेपणा कुठेच नव्हता. आपण संसाराचा भातुकलीचा खेळ खेळतोय, परंतु एक तरी मनासारखं असावं, आपली फ्रेंडशिप ही प्युअर असावी म्हणून मी बांधलेला आहे. पण आपण